या लोकसभा निवडणुकीमध्ये सामान्य मतदाराने मतदान करताना आपल्या मतदानामुळे देशाच्या महिला वर्गात काय फरक पडणार आहे, देशाच्या युवकांना काय फरक पडणार आहे, देशातील शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे, देशातील मजदूरांना, कामगारांना काय फायदा होऊ शकतो, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कोण वाढवू शकतं, देशाच्या सीमा आणि देशाच्या आतला भाग सुरक्षित कोण ठेवू शकतं, अशा अनेक गोष्टींचा विचार करत बटन दाबताना सामान्य मतदाराने विचार केला पाहिजे आणि तो करेल हा माझा विश्वास आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर जे अंतर्गत सर्वेक्षण विविध प्रकारच्या लोकांनी केली आहे त्यात भारतीय जनता पक्ष NDA याच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य मिळताना दिसतंय. पण त्याचबरोबर येणार तर मोदीच, अबकी बार 400 पार. त्यामुळे मी मतदान नाही केलं मोदींना तरी मोदी येणारच आहे तर मी कशाला जाऊ असा विचार न करता ज्या मोदींनी गेली 20-21 वर्ष एक दिवस सुट्टी घेतली नाही, दिवाळी पण सीमेवर सैनिकांसोबत, आईच्या निधनानंतर सुद्धा 3 तास 4 तास घरी जाऊन अंत्यसंस्कार मुलाचं कर्तव्य पार पाडलं आणि लगेच 12:30 वाजता राष्ट्राच्या सेवेत जाणाऱ्या वंदे भारतला पोचले. मला वाटतं असं काम पूर्ण देशासाठी जगणारं नेतृत्व आपल्याला मिळालं आहे आणि त्याला निवडून देण्याची संधी मिळते आहे. इथे नारायण राणे साहेबांना मत म्हणजे कोकणाच्या विकासाला मत आहे. राणे साहेबांना मत म्हणजे कोकणातील पायाभूत सुविधा वाढवायला मत आहे.
राणे साहेबांना मत म्हणजे कोकणामध्ये जो वर्षानुवर्ष आम्ही उद्योग व्यापार वाढवायचा विचार करतो त्याला ते मत आहे. आणि कोकणचा माणूस हा देश, जवान, सुरक्षा याची अधिक चिंता करणार आहे, त्यामुळे सुरक्षेला ते मत आहे आणि त्या पद्धतीने मतदान येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी कोकणवासी करतील, हा कोकणातला कोकणवाला म्हणून मला विश्वास नक्की आहे, मला खात्री आहे.
कोकण मुंबई हे कोकण आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे वेगळं एक नातं होतं.
पहिल्या टप्प्यातल्या मतदानामध्ये निवडणुकीचं फार मोठं वातावरण निर्माण झालेलं नव्हतं, तरीसुद्धा गेल्या वेळ पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं जवळपास तितकंच एक 2-3 राज्य वगळता झालं आहे आणि त्यात आम्हाला असा निकाल दिसतोय की गेल्या वेळेपेक्षा काही जागा जास्तीच्या आमच्या निवडून येत आहेत. विशेषतः दक्षिणमध्ये मतांचं टक्के जसे वाढतील तशा यावेळी काही जागा आम्हाला वाढतील केरळ तामिळनाडूमध्ये, असं चित्र आहे.
महाराष्ट्राचा विचार केला तर डीएमएफ फॅक्टर कुठेतरी कन्वर्ट होतोय, कुठेतरी मुस्लिम, दलित आणि कुणबी असं महाराष्ट्रातल्या 5 ज्या लोकसभा जागा निवडणुका झाल्या त्याच्यावर काही सर्वेक्षणाचा जो अंदाज काढलाय तो कुठेतरी महाविकास आघाडीकडे कन्वर्ट होतो असं एकंदरीत दिसतंय.
51%.
त्याच्यामुळे टक्केवारीचा परिणाम त्यांना होईल असं विश्लेषकांना वाटतं.
मला असं वाटतं की असे सर्वेक्षण जे असतात ते ठराविक पक्ष ठराविक पद्धतीने करायला लावतात. जे निष्पक्ष सर्वेक्षण झालेली आहेत म्हणजे सामान्य आमच्या महाराष्ट्रातल्या, आमच्या कोकणातल्या SC समाज, दलित समाजाला सुद्धा माहिती आहे की घटना बदलण्याचं 80 वेळा पाप ते काँग्रेसने केलेलं आहे. त्यामुळे अनावश्यक हे माहोल करणं मला असं वाटतं हे सामान्य माणसाला पटणारं अजिबात नाही.
पण मोदींचा विचार आणि मोदींची कामं लोकांपर्यंत पोहोचवा असं म्हणताना आपण धनुष्यबाण या मतदारसंघात नाहीये, ती एक खंत कोकणी माणसाला जाणवते.
पुढच्याला
काय त्याचा परिणाम होतो निवडणुकीवर होईल?
काय म्हणले?
कोकण, धनुष्यबाण आणि बाळासाहेब हे वेगळं नातं होतं. पण